नमस्कार, Seema's कलेक्शनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी दर आठवड्याला तुमच्यासाठी साड्या घेऊन येत असते. आजही आजही या आठवड्यातही मी तुमच्यासाठी साड्या आणल्यात. तीन पॅटर्न आणलेत मी वेगवेगळे, त्यामध्ये तुम्हाला कलर मिळून जातील. हा पहिला पॅटर्न पहा. या साडीचं फॅब्रिक आहे tisshu लिनेन फॅब्रिक आहे, tisshu लिनेन फॅब्रिक आहे. साडी खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे, कॅरी करायला सोपी आहे. जरी बॉर्डर आहे, हे बघा जरी बॉर्डर आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला हा कलर जो आहे तो गोल्डन कलर सारखी साडी आहे, गोल्डन कलर आहे, त्याच्यामुळे या साडीला वेगळा गेटअप आलेला आहे. खूप सुंदर साडी आहे. आता सध्या या साडीचा ट्रेंड चालू आहे. आता दुसरा एक पॅटर्न दाखवते मी तुम्हाला. जॉर्जेट साडी आहे, जॉर्जेट, हे बघा जॉर्जेट साडी आहे. या साडीला स्टोनवर्क दिलेला आहे, त्याच्यामुळे गेटअप आलेला आहे. साडीला गोंडे पण आहेत, हे बघा साडीची बॉर्डर, हे गोंडे आहेत असे. आणि ही साडी जॉर्जेट साडी आहे, खूप सॉफ्ट मटेरियल, खूप सॉफ्ट आहे. आणि हे बघा ही साडी अशी नेसल्यावर ही अशी दिसणार आहे. छान, खूप मऊ असं या साडीचं सूत आहे. क्लासी साडी आहे, लाईट वेट आहे, त्याच्यामुळं कॅरी करायला सोपी जाते. खूपच छान दिसणार. आणि हे बघा वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतेय साडी. दिसतेय का तुम्हाला? साडीमध्ये आणखी एक कलर आहे, कॉफी कलर, कारण ह्या साड्या डार्क कलरच्याच असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त गेटअप येतो, कारण स्टोनवर्क उठून दिसतं त्याच्यावर. लक्षात घ्या ही गोष्ट. हे बघा हा एक आहे कॉफी कलर आहे. ही पण साडी खूप सुंदर आहे, पाहताय तुम्ही. हे बघा स्टोनवर्कमुळे गेटअप आलाय. हे बघा स्टोनवर्कमुळे गेटअप आलाय, खूप सुंदर आहे. ही पण साडी खूपच सुंदर आहे, कलरही छान आहेत. हे बघा नेसल्यावर अशी दिसणार आहे. दाखवते मी तुम्हाला वेअर करून. बघा साधारण अशी आहे साडी. हम्म साडीची प्राइस सिक्स नाईन नाईन, फक्त आणि फक्त सिक्स नाईन नाईन. दोन्ही ही या साडीची पण आणि या साडीची पण, ह्या शिफा जॉर्जेटच्या ज्या साड्या आहेत त्या साड्यांची प्राइस आहे सिक्स नाईन नाईन. ठीक आहे. आणि हे तर मी तुम्हाला पहिल्यांदा सुद्धा ही साडी दाखवली होती. कॉटनची साडी आहे, पण या साडीला खूपच मागणी आहे. मी पुन्हा एकदा साड्या अजून मागवल्या आहेत. या या आधीच्या ज्या साड्या होत्या त्या पूर्ण संपलेल्या आहेत, त्यापैकी एकच कलर शिल्लक राहिला आहे. खूपच मागणी आहे या साडीला, कारण या साडीची प्राइसही तशीच आहे, खूप कमी आहे. थ्री नाईन नाईन रुपीजमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. प्युअर कॉटन आहे, कॉटन आहे आणि शिवाय जरी बॉर्डर, त्याच्यामुळे ही साडी खूपच छान, छान दिसते. आणि डेली यूजला पण छान आहे, ऑफिस वेअरला पण छान आहे. ऑफिसला जाण्यासाठी तर ही साडी खूपच सुंदर दिसते आणि लुक पण छान आहे. कलर पण याच्यात मिळून जातील. असे अर्थातच मी तुम्हाला तीन पॅटर्न दाखवले आणि खूप छान आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर तुम्हाला खाली दिसत असेलच, त्या व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा ऑर्डर करू शकता साडीसाठी. धन्यवाद.